सांगतो, आमचे बोधे बाबा महाराज होते, डबकं जरी राहिलं चंद्रभागेमध्ये तरी सुद्धा मात्र त्या डबक्यामध्ये स्नान करायचे. का म्हणले, इतरत्र पाणी मात्र लक्षात घ्या पवित्र असेल, पण आमची चंद्रभागा म्हणजे काय आहे? महाराज म्हणतात अमृतवाहिनी आहे. महाराज लक्षात घ्या, मोठं सांगणार नाही, बाबांना माहीत असेल, जुने कीर्तनकारांना सगळ्याला माहिती आहे. आपल्या संप्रदाय रामचंद्र महाराज नागपूरकर होऊन गेले, मोठी फळी. आता ज्याप्रमाणे घुले बाबा वगैरे बाबा ही जी मोठी फळी आहे कीर्तनाची, तसंच त्यावेळेस पाच पंचवीस वर्षापूर्वी रामचंद्र महाराज नागपूरकर इथं राहायचे. त्यांना मात्र झाला कुष्ठरोग. काय झाला? कुष्ठरोग झाला. त्यावेळेस काही मात्र साधनं नव्हती, पण रामचंद्र महाराज नागपूरकर म्हणजे मला काही करू नका, चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये नेऊन टाका. सारे अनेक समाज मात्र त्याला साक्ष आहे. एक वर्षात महाराजांचा कुष्ठरोग या चंद्रभागेत गेला. विठाला. जगाच्या पाठीवरचं एक नंबरचं तीर्थ महाराज इथं आहे. किंवा महाराज म्हणतात शंकर सांगे ऋषी जवळ, शंकर सांगे ऋषी जवळ, सकळ तीर्थ माध्यान काळी, सकळ तीर्थ माध्यान काळी, आयती पुंडलिका जवळी, पुंडलिका जवळी, करती आंघोळी वंदिती चरण, सकळ शंकर सांगे ऋषी जवळी, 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 सकळ तीर्थे माध्यान काळी येती पुंडलिका जवळी. जगाच्या पाठीवरच्या सर्व तीर्थक्षेत्रात तुम्ही आम्ही जे स्नान करतो त्याच्यामध्ये स्नान करून ते तीर्थ मलिन होतात. मग ते मलिन झालेले तीर्थ स्वच्छ सुंदर कुठं होतात? ते दररोज दुपारी माध्यान्ह काळी या चंद्रभागेकाठी कुठं येतात? पुंडलिकाजवळ येतात, तिथं स्नान करतात. मग लक्षात घ्या, इतरत्र तीर्थ चांगले का आपली चंद्रभागा चांगली? आमची चंद्रभागा दिसायला जरी अस्वच्छ असेल, काही गोष्टी महाराज लक्षात घ्या शुद्ध असतात पण पवित्र नसतात. आपल्या आरोचं बिरोचं काही पाणी असतं, ते बाटल्यातलं जारमधलं पाणी, ते मात्र शुद्ध आहे पण पवित्र नाही. हे दिसायला अशुद्ध आहे पण पवित्र आहे. विठाला.
हो, मी बोलतो म्हणून मात्र नुसतं गाणली फुंकिरी सोनारे इकडून तिकडून गेले वारे नाही. उद्या जरी मात्र एकादशी असेल आणि एकादशीला गर्दी जरी असेल तरी मात्र तुम्ही काही नांगर म्हणून काही घरून आले नाही. दोन अडीच वाजता तीन वाजेपर्यंत उठा. तीन वाजता उठल्यानंतर चंद्रभागेचं स्नान करायचं आणि लक्षात घ्या, ज्याचं ज्यांना ऐकलं त्यांना ऐकलं, नाही ऐकलं त्याला आपण तरी काय करायचं. म्हणून चंद्रभागेत सर्वांनी स्नान करायचं. इथं नळाखाली आंघोळीला दिसला ते तुम्ही म्हणा, मी काय म्हणू, होय चंद्रभागेत स्नान करायचं. आपण दररोज येतो का इथं? नाही येत का नाही? मग मात्र चंद्रभागेत स्नान केलं पाहिजे. पाण्याची आवक जावक कमी असते म्हणून नाही, पाणी पुष्कळ इथं, चांगली ठिकाण आहे, पण मात्र चंद्रभागेत स्नान केलं पाहिजे. मग लक्षात घ्या, पंढरपुरातलं पहिलं तत्व कोणचं? देव. दुसरं तत्व संत का भक्तराज? भक्तराज संत राहतात. बरं महाराज, तिसरं तत्व कोणचं? इथं मात्र देव भक्त दोन्ही तीर्थ. जगाच्या पाठीवरचं एक नंबरचं तीर्थ आहे. असं तीर्थ आहे, असं तीर्थ आहे का त्या तीर्थाचं दर्शन घेतल्यानंतर महाराज म्हणतात अवघीच तीर्थे घडती एक वेळा, अवघीच तीर्थे घडती एक वेळा, आ चंद्रभागा डोळा देखिलिया, आ चंद्रभागा डोळा देखिलिया.
अवघीच तीर्थे एक वेळा, अवघीच तीर्थे एक वेळा, चंद्रभागा डोळा देखियेला, देखियेला, चंद्रभागा डोळा देखियेला.
अवघीच पापे गेली दिगंतरी,
अवघीच पापे गेली दिगंतरी,
अवघीच पापे गेली दिगंतरी,
अवघीच पापे गेली
अवघीच पापे गेली दिगंतरी, आ वैकुंठ पंढरी देखिलिया, आ वैकुंठ पंढरी देखिलिया.
अवघीच पापे गेली दिगंतरी, अवघीच पापे गेली दिगंतरी.
वैकुंठ पंढरी देखलिया, वैकुंठ पंढरी देखलिया.
सर्व.